आजच्या जगात सगळ्यांना नाव पाहिजे, एक सर्टिफिकेट पाहिजे, एक स्टेटस पाहिजे, सोशल मीडियावर फॉलोअर्स पाहिजेत आणि समाजात मान मरातब पाहिजेत. <clears throat> पण हा मान, दर्जा आणि उपाधी देवतांनी दिलेली नसते, ती लोकांनी दिलेली नसते. आपण अहंकाराने परिधान केलेली असते. एकदा स्वतःला मी मोठा असं वाटायला लागला ना, तेव्हा जीवन घसरायला लागतं. तुकाराम महाराजांनी चारशे वर्षापूर्वी आजच्या मनुष्याची पूर्ण मानसिकता ओळखली होती. आजचा माणूस म्हणतो, माझं नाव मोठं असलं पाहिजे, मग मी कोण असो. पण महाराज म्हणतात, उपाधीच्या नावे घेतला शिंतोडा, म्हणजे नाव मोठं पण मन चिखलात. आजचा अभंग हा तुमचा मन हादरवेल, तुमची विचारसरणी बदलून टाकेल, तुमचा अहंकार पायाखाली येईल किंवा तुमच्या त्याच्या खाली जाईल. आजचा अभंग तिखट आहे पण सत्य आहे. ही जळजळ ही मन शुद्ध करायला पुरेशी आहे. कान उघडे ठेवा आणि हा अभंग आज तुमचं नाव नाही बदलणार, पण तुमचं मन नक्कीच बदलू शकतो. मित्रांनो, व्हिडिओला पुढे जाण्याआधी पहिल्यांदा आपल्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिल्यांदा आता अभंग ऐकून घेऊया. उपाधीच्या नावे घेतला शिंतोडा, नेदत हाता पिढा आतळोते. कशासाठी हात धरून हात भरून धुवावे, चालतीय गोवे मारंगासी. काही नाही देवे करुनी ठेविले, असे ते आपुले ते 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 ठाई. तुका म्हणे जेव्हा गेला अहंकार, तेव्हा आपपर बोळविले. महाराजांनी पहिल्या ओळीत हॉस्पिटलसारखा डायग्नोस्टिक दिला आहे. उपाधी म्हणजे दर्जा, पद, ओळख, मान, मरातब. म्हणजे लोक म्हणतात तो दानशूर आहे, तो संत आहे, तो गुरु आहे, तो अधिकारी आहे, तो नेता आहे. पण महाराज इथे सांगतात, हे नाव घेतलं पण चिखल उडाला. का? कारण नाव वर असतं आणि सत्य आत असतं. आणि नाव दिसलं की मन सुचतं. आणि हा शिंतोडा म्हणजे अहंकाराचा पहिला थेंब. लोकांना दुखणं उरलं नाही, त्यांनी आतून खूप संवेदनाशीलता उरलीच नाही. पण पद मिळालं, बस मन थंड झालं. लोक म्हणू लागले, काय फरक पडतो, माझ्या काय जातंय, मी कोणाला विचारतोय, दुसऱ्याचं दुखणं आता कळत नाही. असा माणूस वरून देवळात उभा असतो आणि आतून रक्तहीन असतो. काशासाठी हात भरून धुवावे ही ज्वलंत प्रतिमा. म्हणजे काशा म्हणजे एक छोटा तुकडा. या तुकड्यासाठी हातभर धुणं लागतं. जस जरा छोटीशी स्वार्थाची मोहोळ माणसाला किती खोटं बोलायला लावते, किती नतमस्तक करायला लावते, किती लोकांचं चापलूस व्हायला लावते. आज पहा, लहानसा कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी लोक काय काय करतात. एका लॉग इन मिळवण्यासाठी, एक मंजुरी मिळवण्यासाठी, एक छोटीशी फी वाचवण्यासाठी, एक छोटीशी पदवी वापरून लोकांना खाली दाखवण्यासाठी हा हातभरचा कासा आणि त्यासाठी जीवन ओलेचिंब असतोय.
चालते गोवे मारंगाची सर्वात हृदयभेदी ही प्रतिमा आहे. इथे गाय मारली जाते रस्त्यावर. का? कारण ती चालत होती. गोव म्हणजे गाय, म्हणजे सद्गुणशील जीव, म्हणजे निष्पाप मन, म्हणजे चांगलं मन. तुकाराम महाराज सांगत आहेत, या काळात लोक चांगल्या लोकांनाच मारलं जातं, मोकळेपणा दाखवणाऱ्याचं गप्प केलं जातं, सत्य बोलणाऱ्याला चिरडून टाकलं जातं. आजचं जग म्हणतं मूक राहा तरच मोठे व्हाल, तर महाराज म्हणतात अशा व्यवस्थात गायही सुरक्षित नाही. <clears throat> काही नाही देवे करून ठेवले हा दैवाचा शांत संकेत आहे. देव शांत आहे म्हणून लोक विचारतात तो आहे का? तुकाराम महाराज म्हणतात देवाने काही केलं नाही असं नाही, तो नियमाने चालतोय, तो मन पाहतोय, मनाचा क्षय होऊ देतोय आणि नंतर अहंकाराचा नाश करतोय. देव कधीच घाईत नसतो, माणूस नेहमी घाईत असतो. असं ते आपुले तेथे ठाई, ज्यांच्याकडे आहे, ज्याचं जे आहे ते त्याच्याकडेच राहणार. माणसाला वाटतं मी मिळवलं, मी कमवलं, मी जिंकलं म्हणजे माझंच. तुकाराम महाराज म्हणतात म्हणूनच सर्वात जास्त हसू येते, कारण जे त्याचं आहे त्याचं आहेच आणि जे तुझं नाही ते तुझ्या नावाने होत नाही. आता सर्वात शेवटची ओळ म्हणजे अभंगाचा मुकुटमणी. तुका म्हणे गेला जी गेला जीव अहंकार, तेव्हा अपपर बोळविले. या अंतिम ओळ अध्ययनाचा सारांश, पूर्ती, परिणाम आणि साधना सगळं आहे. अहंकार गेला म्हणजे दैत्य गेलं. आपण आपण पर मी तू माझं तुझं याचा अंत झालाय. वैराग्याचा खरा जन्म जातोय तेव्हा भक्ती उगवते, तेव्हा प्रार्थना अर्थपूर्ण होते, तेव्हा मन स्वच्छ होते. आता तुमच्यासाठी एक खोलवर प्रश्न विचारतोय. तुमच्याकडे पदवी आहे का की अहंकार आहे? तुमचं नाव मोठं आहे का की मन मोठं आहे? तुमचा मान लोक देत आहेत का की तुम्ही लादला आहे? आता या व्हिडिओनंतर एक क्षण घ्या आणि स्वतःला विचारा, मी कोण आहे? कोणती उपाधी आहे की आत्मा आहे? जर तुम्हाला हा अभंग डोळं उघडून गेला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक द्या. हा संदेश तुमच्या अहंकारी मित्राला शेअर करायला विसरू नका. आज कोणाचं तरी मन वाचू शकतं. नावाचं जातं, उपाधी मरतात, पद चढतात, पण ज्या जीवनात अहंकार नाही तेच अभंग बनतं. जय हरी विठ्ठल. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या अभंगावर एका रहस्यासह. तोपर्यंत रामकृष्ण हरी.